त्यांना फुल वगैरे टाकून सगळी पूजा करून नैवेद्य दाखवून नंतर त्याच्या 5 प्रदक्षिणा घालायच्या आणि म्हणणी म्हणायची पारंपरिक.
तर हे बघा, आता कौल घेऊन चाललोय. कवाल घेऊन जायचं आहे आणि आपल्याला होलीला वाटलं लावायचं आहे. चला, हा बघा, आता हा एक शेवरा घेऊन आम्ही चाललोय होलीवर. लाकूड घेऊन चाललोय होलीवर, जड आहे. बाकी जण पुढे गेलेत. नमस्कार मंडळी, कोकणची माणसं यूट्यूब चॅनलच्या कोकणातील आणखी एका व्हिडिओमध्ये मी वैष्णव आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतोय. तर मंडळी, शिमग्याचा सुगंध हा संपूर्ण कोकणभर दरवळू लागला आहे. त्याचं कारण शिमगोत्सव हा अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपला आहे आणि ह्या शिमग्याची आतुरता संपूर्ण कोकणाला लागली. कधी एकदा हा शिमगा येतोय का आणि कधी एकदा आपल्या गावदेवाची पालखी आपल्या खांद्यावर घेऊन नाचवतोय, अशी आतुरता या कोकणी माणसाला लागली. आणि कोकणी माणूस कामानिमित्त कुठेही बाहेर असला तरी तो या शिमग्याच्या टायमाला आपल्या गावी येतोच आणि आपल्या गावदेवाची पालखी आपल्या अंगा खांद्यावर घेऊन मिरवतो, नाचतो. ही कोकणातील मजा आहे ना, काही वेगळीच असते. कारण 365 दिवस आपण ह्या देवाची पूजा करत असतो आणि त्यामधला हा एक दिवस असा असतो ज्या दिवशी देव शिमग्यामध्ये आपल्या घरी येतो, आपल्याला भेटायला येतो. ही कोकणातील मजा काही वेगळीच आहे. आणि कोकणामध्ये हे शिमगे दोन प्रकारचे असतात. एक तेरसे शिमगे असतात आणि नंतर मग भद्रेचे शिमगे असतात. तेरसे शिमगे हे अगोदर केले जातात आणि भद्रेचे शिमगे हे दोन, ज्या दिवशी धुलिवंदन असतं त्या दिवशी हे भद्रेचे शिमगे असतात. तर आज या शिमग्यांची पहिली होळी आहे आणि ही पहिली होळी लावण्यासाठी आपण आज होलीवर जातो आहे. आमच्याकडे ही होळीची पद्धत कशी आहे, म्हणजे कशा प्रकारे पारंपरिक पद्धतीने होळी लावली जाते ते आज मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न असेल. तर मंडळी चला, माझ्याबरोबर माझे बाकीचे पण मित्र आलेत आमच्या वाडीतले, तर त्यांच्यासोबत आपण चाललो होलीवर. तर कशा पद्धतीने आज आम्ही पहिली होळी लावणार आहे ती आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला, हे बघा, माझ्यासोबत आहे प्रणीत, इकडे अशोकदा आहे, इकडे सोहम आहे आणि नानू. नानू बघा, आता आपण होलीवर जायचं आहे आणि इकडे कुठं आता शेवरीचं झाड असतं, तो शेवरा तोडून आपल्याला होलीवर घेऊन जायचं आहे. ह्या शिमग्यामध्ये ह्या शेवरीच्या झाडाला मान असतो, शेवरीच्या झाडाचा जो मान असतो त्यासाठी आज आपण शेवरीचे झाडं तोडणार आहे आणि तो शेवरीचं झाड घेऊन होलीवर जाणार आहे. आता इथं होलीसाठी लाकडं लाकडं घेऊन जायचं आहे. हे बघा, जाताना लाकडं पण घेऊन जातोय, ते आम्ही तिथं होलीवर ठेवणार आहे आणि तिथून मग पुढे आम्ही शेवरा बघायला जाणार आहे. हे बघा, सगळेजण आता आम्ही लाकडं घेऊन चाललो आहे, छोटी छोटी लाकडं घेऊन चाललो आहे. नंतर आपल्याला मोठी लाकडं पण घेऊन जायचे. तर जाताना ही छोटी लाकडं आपण होलीवर ठेवणार आहे, तिथून मग शेवरा आणायला जायचं आहे. नानूने बघा एक छोटं त्याच्या हिशोबात त्याला जमेल असं लाकूड घेतले. हे बघा, आता आम्ही फायनली आमच्या होलीवर पोहोचलो आहे. बघा, ही आमच्या होळीची जागा आहे. बघा, हे लाकडं सगळ्यांनी आणले, तिथं टाकून ठेवले. हा बघा, अशोकदा पण लाकडं घेऊन येते. हा बघा, ही होळीची जागा आहे. आता इथे आपल्याला आज होळी लावायची आहे. आज होळीचा पहिला दिवस आहे. हा ही वरण आणून ठेवले. वाडीतील प्रत्येक एक एक घराची पाळी असते, प्रत्येक एक एक दिवशी ही वरण आणून ठेवायची असते. हे बघा, एवढी सगळे मंडळी आले आपली. बघा, हे सगळी चिल्लर पार्टी, ही आपली भावकी आमची. हे बघा सगळेजण, आणि अर्धे जण आता वयस्कर मंडळी आता येईल पाठवून, तर पण आम्ही हे शिवरे घेऊन होलीवर जाणार आहे. काजा बघा साफ साफ करतोय मस्तपैकी. सगळं बाजूला सगळे करवंदीची झाडं आहेत, ती साफ केल्यामुळं कसं तोडायला बरं पडेल. चला आता काजा शेवरा तोडायला घेतोय. हा बघा, हा शेवराचा मान आहे आज. चला आता शेवरा, हे बाकी साईडला वा, शेवरा पडेल एका साईडला. हा बघा, आपल्यामध्ये अजून वयस्कर मंडळी ॲड झाले. बघा, हे शीत, ह्याला काय बोलतात, शीत आहे ना हे?
शीत
कसला आहे
कोंड्याचा किंवा शिवा बोलतात त्याला.
तो? कोळा असा कोंडा असतो, चिवा कोळा असा कोंडा आहे. त्या कोंड्याचं हे शीत होलीमध्ये उभं करणार आहे. हे बघा, चला आता इकडे आपला काजा तोडतोय. हा बघा, आता शेवरा तुटणार आहे. हा बघा, आला खाली, आला खाली, आला खाली, आला खाली, आला. वेलीवरती गुरपटले पूर्ण, ते आता वरून सोडवायला लागणार आहे.
ही वेल वरती जाती गेलेली दिसते तिला हे कर काटे काढ, काटे काढ आधी.
आणि हा शेवरा आपल्याला आज होलीवर घेऊन जायचं आहे.
नाचवत
काजा हे बघा, लहान पोरांना किती मजा वाटते बघा.
वर नाचवणार, हे आम्ही नाचवणार.
हे बघा, आणि हा बघा वरती गुरपटलाय, त्याच्यामुळं थोडा खेचायला लागतोय. हा बघा, शेवरा आलाय खाली. आता हा शेवरा घेऊन आपल्याला जायचं आहे होलीवर.
ही वरती वरती येईल तोड, काच्या वरती येईल तोड.
शबाश शबाश शबाश. चला हा बघा, आता हा एक शेवरा घेऊन आम्ही चाललोय होलीवर. चला चला पुढे चला. हा बघा, ठेवा, चला इथं ठेवा.
एवढा लांब आणायचा काय?
हा बघा, इथं आता आम्ही एक शेवरा घेऊन आलोय आणि इकडे बघा खड्डा काढला जातो, ह्याच्यामध्ये आता आपण शेवरं उभे करणार आहे. तर चला,
याला नियम म्हणतात. नियम.
हा बघा, हे न्याम न्याम बोलतात गावाला ह्याला. हा खड्डा आहे, त्याला न्याम बोलतात. त्याच्यामध्ये शेवरं उभे करणार आहे. तर मंडळी, आता आपण जाणून घेणार आहोत आपल्याकडे ही होळी लावायची पारंपरिक पद्धत कशी आहे, कशा प्रकारे होळी लावली जाते ते आता आपण जाणून घेऊया. तर चला. हां
आजच्या दिवसाला फाक पंचमी म्हणतात.
हां,
आज फाक पंचमीच्या दिवशी सगळे जेवढे आपल्या म्हणजे कोकणात शिमगे आहेत त्यांच्या आज होळ्या पडतात.
बरोबर
शिमगे वेगळे वेगळे होतात, पण सगळ्यांच्या होळ्या आज पडतात फाक पंचमीला. आणि ती अशी बघ, काही ठिकाणी तो शेवर झाड आहे त्याचा एक शेवडा आणला जातो. काही ठिकाणी एक ठेवतात, काही ठिकाणी दोन दोन ठेवतात. आणि काय गावातून प्रत्येक ज्या ठिकाणी होली आहे त्या ठिकाणात शेवरा नेतात. गावात जेवढ्या होल्या आहेत ना त्या होल्यावरती शेवरा नेऊन त्याची पूजा केली जाते.
बरोबर.
आणि आमच्याकडं तशी पद्धत नाही. आमच्याकडं शेवरा तोडून होलीवर आणून तो उभा करायचा असतो.
बरोबर.
उभा करून मग त्याला कवल गवत सगळं लावून झालं, त्याच्यानंतर बांधून वेलीने, मग त्या वेलीना गाठ मारायची नसते, फक्त त्याला तिळा मारायचा असतो, गाठ मारायची नसते.
बरोबर. हां,
आणि मग त्या बांधल्यानंतर त्याची पूजा केली जाते. सारवून त्यांना फुल वगैरे टाकून सगळी पूजा करून नैवेद्य दाखवून नंतर त्याच्या 5 प्रदक्षिणा घालायच्या आणि म्हणणी म्हणायची पारंपरिक, आणि नंतर मग होली पेटवून द्यायची.
5 मोहऱ्या झाल्यानंतर त्याच्यानंतर मग ती अग्नी होळी म्हणून अग्नी द्यायची.
तर हे बघा, हे सगळे आमच्या वाडीतील वयस्कर मंडळी आहे. तर मंडळी, आता आपण होळी कशी पेटवली जाते ती माहिती घेतली. ही माहिती सांगत होते माझे पप्पा वामन महादेव घाणेकर यांनी आपल्याला ही पूर्ण माहिती दिली. तर चला आता पुढे अजून दुसरा शेवरा आणायला जायचं आहे, तिकडे जायचं आहे. चला, हे छोटे छोटे मंडळी हा अजून एक दुसरा शेवरा घेऊन आले. ते बघा बघा, हा बघा, आता हे दोन्ही पण शेवरे घेऊन जायचं आहे होळीवर आपल्याला. एक शेवरा तर आपण घेऊन गेले, आता दुसरा शेवरा घेऊन आपण चाललोय होळीवर. आणि हे बघा इकडे बाबू काका आणि सीता काका ज्या वेली काढतायत, म्हणजे ज्या आपण होलीला
भोवती बांधायला, कौलावरती गवतावरती बांधण्यासाठी या वेळी लागतात,
बघा जे कौल आणि गवत आपण लावणार आहे त्याच्या वाटलं असं गोल गुंडलण्यासाठी बांधण्यासाठी ह्या वेली लागतात.
खाली पडू नये म्हणून, खाली पडू नये म्हणून.
हा त्या वेली काढतायत. हे बघा, हे बघा इकडे कौल घेऊन येत आहेत. होळीसाठी कौल लागतं, ते कौल घेऊन येत आहे. प्रणीत आहे आणि उल्ले आहे. हे बघा उदयदा पण कौल आणायला गेलेला तिकडं, अजून पाठची मंडळी पण कौल घेऊन येते. इकडे जे होलीला शेवऱ्यांच्या गोल अशी वाटली ही धोंडकं लावायला लागतात, अशी जाड मोठी लाकडं लावायला लागतात. ते लाकडं तोडायचं काम करतात बाबा का. हे बघा अशी मोठी लाकडं लावायला लागतात. छोटी छोटी लाकडं तर आम्ही मगाशी घेऊन गेलो. हे आता असे मोठे मोठे धोंडकं घेऊन जायचं आपल्याला होलीवर. लाकूड घेऊन चालले होलीवर, जड आहे. बाकी जण पुढे गेलेत, तर मी हे लाकूड घेऊन चाललोय होलीवर जायचं आहे. थोडं लांब आहे त्याच्यामुळं थोडं जड होणार आहे, पण चला जाऊया आता. हा बघा प्रणीत इथं आता दिंड तोडतोय. दिंड मस्त वाजतात, गरम करायच्या होलीमध्ये आणि वाजवायचे. त्यासोबत आमट्या पण वाजवायचो आम्ही. आता इथं कुठं आमट्या तर दिसत नाहीत, त्याचा आमट्याला बोलतोय प्रणीत उद्या जाणार आहे, त्यामुळे आज आम्ही दिंडेच वाजवणार आहे.
तिथे झाड आहे कुठे आता?
हा बघा दिंड काढतोय.
झाडं बांधून आणायची.
हे दिंड आता होळी पेटवताना त्याच्या होलीमध्ये टाकून ठेवायचे आणि नंतर मग ते गरम झाल्यानंतर वाजवायचे.
आता तर तो दिसत पण नाही.
चला आता कवाल घेऊन चाललोय. कवाल आपल्याला होलीला वाटलं लावायचं आहे. हा बघा पाठीमागं बघा प्रणीत आहे. चला कवाल घेऊन जायचं आपल्याला, आज होली लावायची आहे. मस्त मजा, पहिली होली आहे. शिमगा जवळ आलाय. बघा डोकं गेलं कवालामध्ये, आता डोकंच गेलं माझं. हे बघा हे शेवरा आता जे नॅम काढलंय त्या नॅममध्ये शेवरा आपल्याला उभा करायचा आहे. हे बघा एक शेवरा उभा केलाय आणि आता हा दुसरा शेवरा उभा करायचा आहे आणि त्याच्यासोबत ही धोंडकं लावायची आहेत, कारण ते जे नॅम काढले त्याच्यामध्ये माती टाकायची नसते, त्याच्यासोबत ते धोंडकं उभी करायची असतात.
हे घे, हे नेमात टाका लाकडू, जाऊ दे खाली, खटका त्याला, जाऊ दे.
हे बघा बघा इकडे आता एक कवाल लावायचं काम चालू झालं. होळीला लाकडं उभी करून झालेत, आता हे कवाल लावायचं आपल्याला. हे बघा रुपया बोलतोय शूटिंग व्यवस्थित कर, तुझी व्यवस्थितच करतो शूटिंग, तर काय टेन्शन घेऊ नकोस. बघा रुपयाची शूटिंग करतोय. रुपया जास्त काय बोलत नाही, पण आता बोलायला लागलाय. जसा मोठा मोठा होतो तसा आता बोलायला लागलाय.
एकदम नाही घ्यायचं, थोडं थोडं.
उभं कवाल लावून झाले, आता रुपया हे बघा उलट फिरवतोय. हे बघा उलट कवाल लावला. हा बघा आता कौल लावून झाले आणि या कौलाभोवती ही वेल बांधली जाते. ह्या वेलीला गाठ बांधली नाही जात, असा तिडा मारला जातो. वेल बांधून झाले आणि आता इथे बघा ही वरण, गवताची वरण बोलतात आमच्याकडे, तर ती वरण हे गवत आपल्याला लावायचं आहे. हे बघा आणि हे बघा ह्याला शीत बोलतात. मग हे कोवला जो कोंडा असतो तो कोवला कोंडा तोडून असा होलीमध्ये घुसवला जातो, त्याला शीत बोललं जातं. हा बघा शीत लावलंय आता आणि आता गवत लावायचं काम चालू आहे. इकडे हा दिंडा, दिंडा आज वाजवायचे आपल्याला होलीमध्ये. आता होलीमध्ये टाकणार आहेत आतमध्ये आणि नंतर ते गरम झाल्यानंतर वाजवायचं आहे.
जरा वरण टाक, खांदा नको टाकू, मग गरम नाही होत.
पूर्वी असे दिंडे आणि त्यासोबत आमट्या पण वाजवायचं, पण आता आमट्या तर कुठं बघायलाच भेटत नाहीत, त्याच्यामुळं आज आम्ही दिंडेच वाजवणार आहे. हो दीपक दिंडा काढतोय, बघा केवढा मोठा काढला नाही. आता तो होलीमध्ये लावायचा आहे आणि नंतर आपण वाजवणार आहोत. आणि हे बघा हे आंबवान आहे, ह्याला आंबवान बोलतात. मग आपला हा आंब्याचा टाला आहे, त्याचा आपण आंबवण म्हणून वापर करणार आहोत. त्यानंतर ते होलीला लावायचं आहे. फायनली होली बांधून झाले. हे बघा गवत लावून झाले, त्याच्याभोवती आंबवण लावून झाले आणि आपली पूर्ण वाडीची पूर्ण भावकी बघा सगळेजण भावकी जमा झाले. आता इथे आपल्याला होळीची पूजा करायची आहे. होळीची पूजा करण्यासाठी हे बघा इथे जागा साफ केली, इथं आपण सारवणार आहोत. सारवून झाल्यानंतर त्याच्याभोवती रांगोळी काढून होळीची पूजा करणार आहोत.
आणलं काय कोणी पाणी?
हे बघा इथं आता सारवलं जातंय, शेणाने सारवायची इथे जागा आणि त्याच्याभोवती मग रांगोळी काढणार आहोत.
हे बघा, आता इथे पूजेचं काम चालू झालंय. आता आपण ही रांगोळी काढल्यानंतर होळीची पूजा करणार आहे.
नाही नाही,
माती दिलेली आहे अगोदर.
बिटकी लागते पण चांगली गोड आहे.
कुठली?
तिथे घराच्या खाली हापूस म्हणून आणलेलं लावलेलं ना सगळ्यांबरोबर, ते ही झाली, पण बिटकी चांगली आहे. तेव्हा लाईनी आहेत काही.
हे बघ गीता. ते हे घ्या, अक्षता देत सगळ्यांना.
तर आता होळीची पूजा करून झाले आणि आता हे बघा अक्षता वाटतायत, अक्षता कोण वाटतायत, चव्हाण काका वाटतायत. हे बघा सगळेजण इथे जमा झालेत आणि आता हे अक्षता वाटायचं काम चालू आहे. चला आता आपल्याला होळीची म्हणणी बोलायची आहे. हे बघा,
ब्रह्मा विष्णू महेश वाणी
होली जखत वर्णाची कुमारी, ब्रह्मा विष्णू महेश वाणी,
होली होली जगत वर्णाची कुवारी, ब्रह्मा विष्णू महेश वाणी,
होली जगत बर्मसी कुवारी, साया साया डोंगरी साया, आमच्या वडाचा सोन्याचा पायर, कांगरा कांग डोंगरी कांग, आमच्या वडाचा सोन्याचा वांगरे. आमची वरदान तर मंडळी, फायनली आपली आजची पहिली होळी लावून झाले. आणि हे बघा, हा अंगारा घेऊन जातात सगळेजण कपाळाला लावण्यासाठी. हे बघा, आणि इकडे बघा, हे दिंडे वाजवायचं काम चालू आहे. हो का, प्रणित दिंडे वाजवतोय. दिंडा काय वाजलाय नाही. तर मंडळी, या शिमग्याची आजची पहिली होळी लागले. अशा टोटल 8 होळ्या असणार आहेत आणि नवव्या दिवशी होम लावायचे. नवव्या दिवशी पूर्ण गावाचा शिमगा असणार आहे आणि त्या दिवशी मोठा होम लावला जातो. तर खूप मजा आली. तर तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.